Jaibheem. मी हंसिनी, सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पुढील बातम्या याप्रमाणे.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded. Nanded जिल्ह्यामध्ये आता बहुजन वंचित आघाडीतर्फे उद्या ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि बॅरिस्टर आवैसी यांची जाहीर सभा होणार आहे आणि या जाहीर सभेसाठी या ठिकाणी तयारी पूर्ण असून आता आपल्यासोबत नांदेड लोकसभेसाठी ज्या उमेदवाराचं नाव जाहीर केलेलं आहे असे आपले यशपाल भिंगे, प्राध्यापक यशपाल भिंगे आपल्यासोबत आहेत. सर, आम्हाला एक सांगा की उद्याची कार्यक्रमाची तयारी काय चालू आहे?
कार्यक्रमाची तयारी जवळपास पूर्णत्वास गेलेली आहे. उद्याला दुपारी हा कार्यक्रम या ठिकाणी आहे. भव्य मोठी सभा आहे, ज्या सभेला लाखो बांधव येणार आहेत. त्या सभेची जवळपास तयारी ही मागच्या महिन्या महिनाभरापासून चालू आहे आणि माळेगावच्या सभेनंतर आम्ही थांबलेलो नाही. सातत्यानं जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यामध्ये दौरे झालेले आहेत. मोठमोठ्या खेड्यापाड्यापर्यंत आमचे कार्यकर्ते पोहोचलेले आहेत. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, भारी बहुजन महासंघाचे, तसेच एम I एमचे देखील कार्यकर्ते, या तीन अतिशय व्यवस्थितपणानं शिस्तबद्ध पद्धतीनं काम करणाऱ्या संघटनांच्या कार्यकर्त्यांनी सगळं जिल्ह्यातलं रान पेटवलेलं आहे. त्यामुळे ही सभा ऐतिहासिक स्वरूपाची होणार आहे याची आम्हाला खात्री आहे.
या उद्याच्या या सभेला किती अनुयायी येतील असं वाटतं तुम्हाला?
किमान एक अडीच ते तीन लाख कार्यकर्ते येतील अशी आम्हाला खात्री आहे.
बरं, असं एक पुन्हा की आता लोकसभेची निवडणूक जवळ आलेली आहे आणि माळेगावच्या सभेमध्ये प्रकाश आंबेडकर साहेबांनी आपलं नाव जाहीर केलेलं आहे. आपण आपण असं वाटतं का आता की या निवडणुकीमध्ये आपण तोलामोलाचं आणि ते संघर्ष करू शकतो?
नाही, नुसता संघर्ष नाही, तर सत्तर वर्षाच्या लोकशाहीच्या प्रवासामध्ये आम्ही वंचित बहुजन फक्त मतदानच केलेलं आहे. यावेळेला आमचं मतदान आम्ही स्वतःला करणार आहोत एवढंच. त्यामुळे निश्चितपणानं आम्हाला खात्री आहे की आम्ही यशस्वीच होणार आहोत. त्याचं कारण असं आहे की पूर्वी आपल्या चळवळीमध्ये जो वंचित समूह येत नव्हता तो आता हिरिरीनं सहभागी घेत आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करण्यासाठी सगळ्या ओबीसींनी आणि सगळ्याच मागासवर्गीय जातींनी एवढंच कशाला, प्रस्थापित जातीमधले देखील जे वंचित घटक आहेत, जो गरीब माणूस आहे तो देखील बाळासाहेबांच्या वरती विश्वास ठेवत आहे. त्याचं कारण त्यांच्या एवढी प्रचल्ब प्रगल्भ वैचारिकता असणारा नेता आज महाराष्ट्रामध्ये नाही. त्याचबरोबर आदरणीय बॅरिस्टर खासदार ओवैसी साहेब यांची प्रगल्भ बुद्धिमत्ता आणि त्यांचं संविधानाचा असणारा प्रचंड अभ्यास हा आपण प्रत्येकाने पाहिलेला आहे. उत्कृष्ट संसदपटू म्हणून त्यांना मान मिळालेला आहे. त्यामुळे दिल्लीमध्ये सुद्धा त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला इथून बळ पुरवायचं आहे. आणि आज सगळ्याच पातळीवर एक प्रकारची पडझड चालू आहे, सगळेच वंचित समूह भेदरलेले आहेत, भयग्रस्त आहेत. अशा वेळेला बाळासाहेब आणि असदुद्दीन ओवैसी साहेब यांच्या माध्यमातून या सगळ्या भयग्रस्त घटकांना एक प्रकारचा दिलासा मिळालेला आहे आणि ते निश्चितपणाने या मतदानातून दाखवून देतील की आम्ही जी व्यवस्था आम्हाला न्याय देऊ शकत नाही ती व्यवस्था बदलून टाकणार आहोत आणि नवी व्यवस्था जी आंबेडकरवादावर आधारित असेल, ज्याला सम्यक भान असेल, अशी व्यवस्था आम्ही नक्कीच निर्माण करणार आहोत.
निश्चितच सध्याला भारतातील जो वंचित समाज आहे, वंचित घटक आहे, तो भेदरलेला आहे. या सर्वांसाठी एकत्रित येण्याचं जे काही बाळासाहेब आंबेडकरांनी सूत्र वापरलेलं आहे याच्या सूत्रानुसार सर्व समाज एकत्रित येण्याचं आताच आशा व्यक्त केलेली आहे. आणि नांदेड जिल्ह्यातून हे उच्च शिक्षित असं जे उमेदवार दिलेलं आहे त्याच्यामुळे कुठेतरी या वंचित आघाडीच्या किंवा अनुयायांना अपेक्षा आहे आणि अपेक्षित आहे. सर, आपल्याला येणाऱ्या लोकसभेसाठी आमच्या सम्यक न्यूज लाईव्हतर्फे हार्दिक शुभेच्छा.
Thank you. सप्रेम Jaibheem.
Jaibheem sir. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता खळबळ माजली असून बाळासाहेब आंबेडकर आणि असदुद्दीन ओवैसी ह्या दोघांची जी काही युती झालेली आहे, आघाडी झालेली आहे, याच्यामुळे आता महाराष्ट्राच्या राजकारणात कलाटणी आलेली आहे. ही कलाटणी येत असतानाच आता दोन दिवसापासून महाराष्ट्राच्या काही चॅनलनी असे एक अफवा उडवलेली आहे की सत्य आहे, ओवैसी हा या कार्यक्रमात येणार नाही अशी अफवा उठवल्याने परत संभ्रम निर्माण झालेला आहे. परंतु आपण आता उद्याच्या कार्यक्रमाची तयारी ज्या ठिकाणी आहे, उद्या कार्यक्रम आहे त्या ठिकाणी आहोत आपण आपण आणि येथे आपल्या जो संयोजकही आहेत आपण त्यांना विचारूया आणि उद्याचा जो काही सोशल मीडियावरती म्हणा किंवा जे काही नेटवर्कच्या चॅनल आहे त्याच्यावर जी अफवा उडवली त्याच्याविषयी विचारू. सर, मला पहिल्यांदा हा माझा प्रश्न आहे की दोन दिवसापासून एक चर्चा आहे की असदुद्दीन ओवैसी कार्यक्रमाला येतात किंवा नाही आणि यांची आघाडीत बिघाडी झालेली आहे, याच्यावर आपलं पहिलं स्पष्ट मत सांगा.
ज्या सोशल माध्यमावर अशी माहिती आहे ती चुकीची माहिती आहे. आदरणीय बॅरिस्टर ओवैसी साहेब या कार्यक्रमासाठी येत आहेत हे कन्फर्मेशन आम्हाला अगदी पंधरा दिवसापासून आहे आणि त्या दृष्टीनं आमची तयारी आहे. आपण बघितलं असेल जे काही आमचं प्रिंट माध्यमातलं प्रसिद्धीचं माध्यम असेल किंवा जे काही आम्ही प्रसिद्ध या कार्यक्रमाच्या जाहिरातीमधून केलेलं आहे त्यामध्ये स्पष्ट असा ओवैसी साहेबांचा उल्लेख आहे आणि ते शंभर टक्के या कार्यक्रमासाठी येत आहेत. आता काही खोडसळ ज्या लोकांनी हा प्रचार केला असेल तर ती हे त्यांचं राजकारण आहे, पण या याला कुठल्याही प्रकारची बिघाडी बिघाडी नाही. ही आघाडी सर्वांची बिघाडी करून सोडणारी आहे. या आघाडीमध्ये कधी बिघाडी होणार नाही. ओवैसी साहेब या कार्यक्रमासाठी येत आहेत, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या कार्यक्रमासाठी येत आहेत आणि खूप मोठ्या सभा या ठिकाणी महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी होणार आहे.
उद्या जो कार्यक्रम होणार आहे या ठिकाणी होणार आहे, या ठिकाणी किती संख्या येईल असं तुम्हाला वाटतं?
ज्याप्रमाणे पंढरपूर असो, सोलापूर असो, औरंगाबाद असो, नागपूर असो आणि परवाची सांगलीची सभा असो, ह्या सभामध्ये जे लाखोंच्या संख्येची संख्येने जनसमुदाय या सभेसाठी येत आहे, असाच जनसमुदाय लाखोंच्या संख्येतला जनसमुदाय उद्या नांदेड शहरामध्ये दाखल होणार आहे आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब यांची सभा ही ऐतिहासिक सभा या ठिकाणी संपन्न होणार आहे.
या बाबतीचं का नियोजन काय केलेलं आहे?
आपण पाहत असाल, मागील पंधरा दिवसापासून या संदर्भानं नियोजन चालू आहे आणि या आपण ज्या ठिकाणी आपण आहोत या ठिकाणी आपण ही तयारी पाहत आहे. सर्व प्रकारची तयारी या ठिकाणी झालेली आहे. मंच उभारण्यात आलेला आहे, लाइटिंग व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे, सर्व सर्व व्यवस्था वेगवेगळ्या समित्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे.
किती संख्या आहे?
आम्हाला जवळपास पाच लाखाच्या आसपास अपेक्षित जनसमुदाय उद्या नांदेड शहरामध्ये दाखल होईल अशी एक आमचा अंदाज आहे.
उद्याच्या या कार्यक्रमाला जवळजवळ पाच लाख संख्या या ठिकाणी येण्याचे संयोजकांची अपेक्षा आहे, परंतु सम्यक न्यूज लाईव्हच्या जे काही आढावा आहे याच्यामध्ये जवळजवळ दहा ते पंधरा लाख अनुयायी इथे येतील असा अंदाज आहे. मी विजय निलंगेकर, सम्यक न्यूज लाईव्हसाठी, Jaibheem.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.